आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर येथील कांदा बाजारभाव आजचे म्हणजे मंगळवार दिनांक 23 जुलै 2024 रोजीचे. आज संगमनेरमध्ये कांदा आवक 5173 पिशवी कांदा आवक आली होती. त्यापैकी निवडक काही वकले 2800 ते 3000 रुपये असा बाजारभाव निवडक काही वकलांना पाहायला मिळाला. तर एक नंबर कांदे 2300 ते 2700 रुपये, दोन नंबरचे कांदे 1700 ते 2200 रुपयापर्यंत विक्री झाली. तीन नंबर कांद्यांना 1400 ते 1900 रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. तर चार नंबरचे कांदे 300 ते 800 रुपयापर्यंत विकले गेले. टमॅटो मार्केट पाहूयात. आवक आहे 13,100 क्रेट. बाजारभाव एक नंबर टमॅटो प्रति क्रेट 900 ते 1100 रुपये, दोन नंबर प्रति क्रेट टमॅटो 600 ते 800 रुपये, तर तीन नंबर टमॅटोला 200 ते 300 रुपये असा बाजारभाव आज संगमनेर APMCमध्ये पाहायला मिळाला. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा.